नमस्कार, Agrowonच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमालाच्या बाजारात सध्या मंदीचे वारे दिसतात. बाजारात नेमक्या काय घडामोडी घडतात याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे गरजेचे असते. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारावर सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट सत्तावन्न डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे एकोणसत्तर डॉलर प्रतिटनांवर होते. सध्या सीबॉटवर मोठ्या प्रमाणात नफा वसुली सुरू असल्याचं सांगितलं जातं. तसेच ब्राझीलमधील उत्पादन जास्त राहण्याचा अंदाज बाजाराने यापूर्वीच गृहीत धरलाय. देशातील बाजारात सोयाबीनचे भाव आजही चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीनची बाजारातील आवक मात्र टिकू नये, त्यामुळे बाजारातील सोयाबीनचे भाव दबावातच दिसतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कापूस बाजारभाव आजही स्थिर होते, तर बाजारातील आवक कायम आहे. कापसाला आज देशातील बाजारात सरासरी सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर वायद्यांमध्येही कापसाच्या भावात चढउतार सुरू आहेत. कापसाचे देशातील वायदे आज दोनशे चाळीस रुपयांनी कमी झाले होते, तर दुपारपर्यंत वायदे पंचावन्न हजार आठशे वीस रुपयांवर होते. बाजारातील आवक आजही एक लाख सत्तर हजार गाठींवर होती. बाजारातील आवक चांगली असल्याचाही दबाव बाजारावर दिसून येतोय. बाजारातील आवक आणखीन काही आठवडे चांगली राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. जिऱ्याचा बाजार नरमल्यानंतर मागील काही दिवसांपासून स्थिरावलाय. जिऱ्याचे वायदे आपल्या उच्चांकावरून जवळपास साठ टक्क्यांनी कमी झाले, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी चाळीस टक्क्यांनी कमी झाली. जिऱ्याचे मार्चचे वायदे सत्तावीस हजार पाचशे साठ रुपयांवर आलेत, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी बत्तीस हजार ते तेहतीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जिऱ्याची लागवड वाढल्यामुळे बाजारावर त्याचा नकारात्मक परिणाम दिसून आला. पण नेमके जिरा उत्पादन किती वाढले हे आत्ताच सांगता येणार नाही, कारण पिकावर बदलते वातावरण, अवकाळी पाऊस आणि वाढत्या उष्णतेचा परिणाम दिसून येणार आहे. त्यामुळे बाजाराची दिशा नवा माल बाजारात येण्याच्या काळातच स्पष्ट होऊ शकते, असा अंदाज जिरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव दिवसेंदिवस कमी होत आहेत. महाराष्ट्रातील भाव पातळी चार हजार सातशे ते पाच हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. हमी भाव पाच हजार चारशे चाळीस रुपयांपेक्षा खूपच कमी आहेत. तर यंदा हरभरा लागवडही कमी झाली. पण सरकार बाजारावर दबाव ठेवू नये. सरकारने आतापर्यंत स्टॉकमधील हरभरा खुल्या बाजारात विकला. याचा परिणाम दरावर आहे. हरभऱ्याची दर पातळी सहा हजारांवरून आता पाच हजार दोनशे पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आली. सरकार आता हरभरा डाळ साठ रुपये किलोने बाजारात विकतंय. त्याचाही परिणाम दरावर दिसून येतोय. त्यामुळे हरभरा बाजार उत्पादनावर अवलंबून असेल, असा हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. केळीच्या भावात मागील पंधरा दिवसांमध्ये क्विंटल मागे दोनशे रुपयांची सुधारणा दिसून आली. तसेच हा भाव बाजारात टिकू नये. मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीपासूनच केळीला उठाव वाढत गेला. तसेच थंडीचाही फायदा केळी बाजाराला मिळतोय. त्यामुळे केळीला भाव सध्या एक हजार पाचशे ते दोन हजारांच्या दरम्यान आहेत. दुसरीकडे बाजारातील केळी आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. याचाही फायदा केळी बाजाराला होतोय. मागणीच्या तुलनेत केळीचे उत्पादन नसल्यानं ही दरवाढ आणखीन महिनाभर कायम राहील अशी शक्यता केळी उत्पादक शेतकरी तसेच व्यापारी व्यक्त करतायत. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.